GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक, पेन्शनर्ससाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. राज्य शासनाची दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी मंत्रिमंडळ बैठक, कॅबिनेट बैठक संपन्न झालेली आहे आणि या बैठकीमध्ये राज्य शासनानं कर्मचारी हिताचे अतिशय महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतलेले आहेत. काय आहेत हे निर्णय आणि या निर्णयाचा फायदा राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनरच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य शासनाची दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी कॅबिनेट बैठक संपन्न झालेली आहे. सदर बैठकीमध्ये राज्य शासनानं कर्मचारी तसेच शेतकरी नागरिकांच्या हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना व सेवानिवृत्ती वेतन योजना लागू केलेली आहे. विरार जिल्हा पालघर येथील जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्रामधील दिनांक 1/11/2005 पूर्वी रुजू झालेल्या, त्याचबरोबर दिनांक 12/7/2007च्या शासन निर्णयानुसार राज्य शासनानं ताब्यात घेतलेल्या पुनर्वसन केंद्रामधील 23 कर्मचाऱ्यांना junipension योजना OPS लागू करण्यास 10 जानेवारी 2024 रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर पुनर्वसन केंद्रामधील कर्मचाऱ्यांना junipension योजना लागू झाल्याच्या नंतर त्यांच्या CPF जमा रक्कम ही त्यांना व्याजासह अदा करण्यात येणार आहे. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांसाठी आभासी वैयक्तिक ठेव लेखा व्यवस्था व कार्यपद्धती या संदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना त्याचबरोबर अन्य शासकीय अशासकीय कार्यान्वयन प्राधिकारी यांना सहाय्यक अनुदानाच्या निधीचं संवितरण करण्याकरता आभासी वैयक्तिक ठेव लेखा कार्यपद्धती लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर कार्यपद्धती व प्रक्रिया निश्चित करण्याबाबतची प्रत्यक्ष अंमलबजावणी राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या स्तरावरून करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांची पदे भरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांची अतिरिक्त 2863, त्याचबरोबर सहाय्यभूत 11,064 पदं निर्माण करण्यास व 5803 मनुष्यबळ बाह्य यंत्रणाद्वारे उपलब्ध करून घेण्यास तसेच सदर मंजूर पदावरील भरती ही टप्प्याटप्प्यानं करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहेत. याचबरोबर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये इतरही निर्णय घेण्यात आले. याच्यामध्ये राज्यातील नागरी भागामध्ये आता बालविकास केंद्राची स्थापना करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. याकरिता 11.52 कोटी रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पेडी बॅरेज मध्यम प्रकल्प, उपसा सिंचन योजना, कोथेरी लघु पाटबंधारे प्रकल्प बाधितांना आर्थिक पॅकेज मंजूर करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि आता यापुढे प्रधानमंत्री ग्रामीण भागाकरिता आवास योजना निकष याप्रमाणे बांधण्यात आलेल्या घराऐवजी 1,65,000 रुपये निर्वाह भत्ता म्हणून अदा करण्यास सदर निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. पशुधन असणाऱ्यांना, छोट्या दुकानदारांना आता मिळणार आहेत 25,050 रुपयांची मदत मिळणार आहे. गोटा अथवा छोटे दुकान असणाऱ्या 25,000 रुपये तर कारागीर छोटे व्यापारी असणाऱ्यांना 50,000 रुपये इतकं अनुदान वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर घर बदलल्यानंतर एका वेळचं पुनर्स्थापन भत्ता म्हणून रुपये 50,000 देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सत्यशोधक या मराठी चित्रपटास राज्य वस्तू व सेवा कर SGSTमधून सूट देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल योजना मधून भूमिहीतांना 1 लाख रुपयांचं अनुदान वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वाटप करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे महत्त्वपूर्ण असे शासन निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.